मध्यम आकाराची 2 शिजवलेली कारली, पाव चमचा हळद, लाल तिखट 1 चमचा, थोडंसं हिंग, पाव चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट, चिंचेचा आणि गुळाचा पाणी, 4 लसूण पाकळ्या खलबत्त्यात चेचून घ्यायच्या, शिजवलेलं कारलं, 3 चमचे तेल, आपल्या रोजच्या वापरातले चमचे आहेत. जिरं फोडणीला द्यायचं, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा फोडणीसाठी. त्यानंतर आपण तयार केलेले मसाले आहे त्याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट टाकले वरून. मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर आपण शिजवून घेतलेले कारले टाकले. आणि त्यात आता कारले चांगले फ्राय झाले की त्याच्यात चिंचेचं आणि गुळाचं पाणी टाकून घ्यायचं. कारले आपल्या अगोदरच शिजवून घेतलेले असल्यामुळे पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. इथं थोडंसं पाणी टाकलं तर चालेल, नाही टाकलं तरी चालेल. आणि मग त्याच्यानुसार चवीनुसार मीठ टाकून भाजीला उकळी आणून द्यायची.